मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथराव मुंडे हे वाक्य उच्चारत ईश्वराच्या साक्षीने पंकजा मुंडे यांनी रविवारी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या बरोबरीने dhananjay munde यांनीही शपथ घेतली. दोन वेगवेगळ्या पक्षांकडून या चुलत भावा बहिणीने devendra fadnavis यांच्या टीममध्ये प्रवेश मिळवला. अशा रीतीने एका राजकीय आणि कौटुंबिक संघर्षाचा अँटी क्लायमॅक्स लोकांना पाहायला मिळाला. स्वर्गीय gopinath munde यांनी अनेक आंदोलनं केली आणि अनेकदा सत्तेशी संघर्ष केला. मात्र त्यांच्या कोणत्याही संघर्षाचा शेवट असा विचित्र परिस्थितीत झाला नव्हता. तो शेवट महाराष्ट्राच्या राजकारणाने 2019 नंतर जे वळण घेतलंय त्यामुळे आलाय. यातील गंमत अशी की भाजपमध्ये असूनही पंकजा या फडणवीसांना सातत्याने आव्हान देत होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असूनही धनंजय हे फडणवीसांच्या जवळचे मानले गेले. त्यामुळे एखाद्या चित्रपटापेक्षाही नाट्यमय असं हे दृश्य आहे. एकमेकांचे विरोधक ते एकाच युतीत सोबत मंत्रिपदाची शपथ घेण्यापर्यंतचा या भावा बहिणींचा प्रवास कसा होता हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतीय जनता पक्षाचे दिवंगत ज्येष्ठ नेते gopinath munde यांच्या कन्या ही पंकजा मुंडे यांची मुख्य ओळख. उत्तम भाषणकला आणि आक्रमक स्वभाव ही त्यांची आणखी एक ओळख. मात्र त्यातून त्या अनेकदा अडचणीत आल्या. गेल्या 10 वर्षात राजकारणामध्ये पंकजा यांनी जेवढे चढ उतार पाहिले तेवढे क्वचितच अन्य एखाद्या राजकारण्याने पाहिले असतील. मात्र पुन्हा कॅबिनेट मंत्री होत त्यांनी जोरदार पुनरागमन केलंय. 2009 मध्ये पंकजा यांनी परळी मतदारसंघातून विधानसभेत प्रवेश केला. सलग दुसऱ्यांदा 2014 मध्ये जिंकल्यानंतर त्या राज्याच्या ग्रामविकास, महिला व बाल कल्याण मंत्री झाल्या. परंतु भ्रष्टाचाराच्या आरोपाने ते घेरले गेल्या. तसेच मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं वक्तव्य करून त्या एका प्रकारे बंडाचा पवित्रा घेत होत्या. त्यानंतर 2019 मध्ये परळी मतदारसंघातून पंकजा यांना मोठ्या फरकाने पराभव पत्करावा लागला, तेही चुलत बंधू धनंजय यांच्याकडूनच. त्या पराभवामुळे त्यांचे राजकीय भवितव्य संकटात आले. devendra fadnavis यांच्याशी घेतलेल्या पंग्यामुळे पंकजा अडचणीत आल्याचं बोललं गेलं. काहीच दिवसात त्यांची भाजपच्या राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांना मध्य प्रदेश भाजपच्या सहप्रभारी करण्यात आलं. आता त्यांचं राजकीय पुनर्वसन होणार, त्या राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर जाणार अशा बातम्या यायच्या, परंतु त्या वावड्या ठरल्या. उलट वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे त्या वादात सापडल्या होत्या. तशीच कथा धनंजय यांची आहे. gopinath munde हे प्रमोद महाजन यांच्या बरोबरीने राज्याच्या राजकारणात सक्रिय होते. शरद पवार यांच्याशी दोन हात करणारे खंबीर नेतृत्व म्हणून ते पुढे आले होते. त्यावेळी बीड जिल्ह्यातील त्यांचा वारसदार म्हणून पुतणे dhananjay munde पुढे येत होते. मात्र gopinath munde यांनी त्यांच्याऐवजी विधानसभेला पंकजा यांना संधी दिली. याचा राग मनात धरून धनंजय हे धुमसत राहिले. अखेर त्यांनी 2013च्या सुमारास गोपीनाथरावांची साथ सोडली. पुढे त्यांनाही अनेक चढ उतार पाहावे लागले. मी निवडणूक लढवावी अशी लोकभावना असतानाही ताईंसाठी मी 2009 साली आमदारकी सोडली होती. बहिणीच्या प्रचाराच्या वेळी घोषणा देणारा मी पहिला होतो असं शल्य त्यांनी अनेकदा जाहीरपणे बोलून दाखवलं होतं. गेल्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते मंत्री झाले तेव्हा त्यांना वैयक्तिक आरोपाचाही सामना करावा लागला. मात्र त्या सर्वांना पुरून उरून तसेच अजित पवार यांच्याशी निष्ठा बाळगत आणि devendra fadnavis यांची सलगी राखत त्यांनी मंत्रिपदाला गवसणी घातली.
सत्तेत असताना व नसतानाही पंकजा यांचा खरा संघर्ष झाला तो त्यांचे चुलत बंधू धनंजय यांच्याशीच. तर धनंजय यांचे खरे लक्ष पंकजा याच होत्या. कथित चिक्की घोटाळ्यात पंकजा यांचं नाव आलं तेव्हा आघाडीचं नेतृत्व धनंजय यांनीच केलं होतं. त्यावेळी विधिमंडळाच्या पटलावर झालेली धनंजय आणि पंकजा यांच्यातील वादावादी महाराष्ट्राने पाहिली होती. बीड जिल्ह्यातील लोकसभेपासून ते स्थानिक स्वराज्य संस्था आणि अगदी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतही हेच भाऊ बहीण एकमेकांच्या समोर यायचे. राजकीय संस्थाच नाही तर भगवानगड सारखे महत्वाचे केंद्रही या दोघांच्या संघर्षातून सुटले नाही. वंजारी समाजात भगवानगडाला आध्यात्मिक तसंच सामाजिक ठिकाण म्हणूनही मोठं महत्व आहे. या गडावर gopinath munde दसऱ्याच्या दिवशी भाषण द्यायचे. बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील वंजारी समाजाचे हजारो लोक हे भाषण ऐकायचे. गोपीनाथरावांच्या निधनानंतर गडाच्या महंतांनी गडावर राजकीय भाषण होऊ देणार नाही असं सांगून पंकजांना तिथे मज्जाव केला. त्यामुळे 2016 सालापासून पंकजा मुंडे यांना गडाच्या पायथ्याशी सभा घ्यावी लागली. धनंजय यांच्या सांगण्यावरून महंतांनी ही मनाई केली असं पंकजांच्या समर्थकांचा आरोप आहे. काही वर्षांपूर्वी धनंजय हे या गडावर गेले असताना त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली, त्यामुळे त्यांना माघारी फिरावं लागलं. एकीकडे एकमेकांना राजकीय विरोध करत परंतु कौटुंबिक नात्यातील हळवेपणा जपत पंकजा आणि धनंजय यांची वाटचाल सुरू राहिली. ग्रामविकास मंत्री असताना 2016 मध्ये पंकजा मुंडे या पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांना राखी बांधण्यासाठी त्यांच्या शासकीय बंगल्यावर आल्या होत्या. त्यावेळी भावूक होत त्यांनी dhananjay munde यांची आठवण काढली होती. राजकारण किंवा व्यवसायात एका उंचीवर गेल्यावर कुटुंबातील सदस्य दुरावतात, पण मी कधीही धनंजयला त्रास होईल असं वागलेली नाही आणि वागणारही नाही असं त्यांनी सांगितलं होतं. तसंच 2016 मध्ये बीड जिल्हा सहकारी बँकेच्या घोटाळ्यात धनंजय मुंडेंना जामीन मिळाला होता. तेव्हा या जामिनाला सरकारी पक्षाने कडाडून विरोध केला नाही. राखी पौर्णिमेच्या निमित्ताने पंकजांनीही धनंजय मुंडेंना भेट दिल्याचं त्यावेळी बोललं गेलं होतं. 2 वर्षांपूर्वी राज्यातील राजकीय परिस्थिती 180 अंशामध्ये फिरली आणि कालचे वैरी आजचे सख्खे मित्र झाले. त्यामुळे पंकजा व धनंजय यांनी आपला राजकीय विरोध मान्य केला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा या उमेदवार होत्या, तर धनंजय हे राज्य कॅबिनेट मंत्री होते. पंकजा यांच्या विजयासाठी धनंजय यांनी प्रचंड मेहनत घेतली. बीड जिल्ह्यातील लोकांनी गेल्या 15 वर्षात पहिल्यांदाच या दोन भावा बहिणींना असं एकत्र काम करताना पाहिलं, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसून पंकजा यांचा पराभव झाला. मात्र राजकारणातील त्यांचं स्थान बघता भाजपने जुलै 2024 मध्ये त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पंकजा मुंडे या एकमेव विधान परिषद सदस्य आहेत. आधीच्या मंत्रिमंडळात त्या महिला आणि ग्रामविकास मंत्री होत्या. आता नवीन टीममध्ये त्यांना कोणती भूमिका मिळेल याचा औत्सुक्य असणार आहेच. त्याहून जास्त उत्सुकता असणार ती पंकजा आणि धनंजय यांच्या भाऊ बहिणीच्या राजकारणाची. आजपर्यंत या दोघांमधला संघर्षच विधिमंडळ तसेच रस्त्यावर पाहायला मिळालाय. आता पहिल्यांदा हे दोघं खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत. प्रमुख विरोधक असलेल्या पंकजा यांना लाडकी बहीण करण्याची संधी धनंजय हे साधणार का, हे कमालीचं औत्सुक्याचं ठरणार आहे. धनंजय यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला तेव्हा gopinath munde यांनी एक खंत व्यक्त केली होती. शरद पवार यांना उद्देशून ते म्हणाले होते, पुतणे फोडून तुम्ही बाळासाहेबांना आणि मला त्रास दिलात, शरद पवार तुमच्यावरही ही वेळ येणार आहे. धनंजय यांच्या आधी काही वर्ष raj thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडून आपल्या काकांच्या म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात उभे ठाकले होते. त्याचा संदर्भ त्या वाक्याला होता. विशेष म्हणजे गोपीनाथरावांचे शिष्य समजले जाणारे devendra fadnavis यांनी गोपीनाथरावांचे बोल खरे करून दाखवले. त्यांनी ती किमया घडवून आणली. सुमारे 1.5 वर्षांपूर्वी त्यांनी अजित पवार यांना त्यांच्या काकांपासून म्हणजे शरद पवार यांच्यापासून वेगळं केलं आणि आपल्यासोबत आणलं.
गंमत म्हणजे त्याच अजित पवार यांच्यासोबत धनंजय हेही फडणवीसांच्या सोबतीला आले. त्याच अजितदादांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून धनंजय यांना मंत्रिपद मिळवून दिलंय. आज अजित पवार व धनंजय हे एकाच बाजूला आहेत. देवेंद्र व पंकजा हेही त्याच बाजूला आहेत. दुसरीकडे शरद पवार एकटे पडलेत. नियतीचा न्याय अजब असतो असं म्हणतात, तो असा. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.